शेअर बाजार गडगडतोय, पण काही जण आनंदात आहेत.
साल 1996 के बाद सबसे बड़ी मंदी का खतरा है।
मार्केटमध्ये धोक्याचा लाल रंग पसरलाय. गुंतवणूकदार घाबरलेत, पण कोणीतरी मोठा फायदा कमवतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बाजार पडला की काही जण श्रीमंत होत आहेत. हे लोक कोण आहेत, त्यांची स्ट्रॅटेजी काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्याप्रमाणेच तुम्हीही श्रीमंत होऊ शकता का? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याचं उत्तर तुम्हाला विचार करायला लावेल. नमस्कार मित्र हो, कशा आहात सर्वजण? माहीत आहे, TV, newspaper, social media यावर एकच बातमी, स्टॉक मार्केट कोसळतंय, अमुक अमुक लाखांचं गुंतवणूकदारांचं नुकसान वगैरे. पण मित्रांनो, हे लक्षात ठेवा, जिथे काही लोक तोट्यात जात आहेत तिथेच काही लोक गुपचूप करोडपती होत असतात. आज आपण अशाच गुप्त खेळाडूंची ओळख करून घेणार आहोत, जे बाजार पडला तरी पैसे कमवत आहेत. तर कसे कमवतात, यांची स्ट्रॅटेजी काय आहे आणि या खेळाडूंचं सर्व गुपित उघड होणार आहे तुमच्यासाठी. market crash म्हणजे काय? फायनान्शियल टाइम्स हे एक ब्रिटिश डेली न्यूजपेपर आहे. यांच्या मते शेअर बाजारामध्ये 2 अंकी टक्क्यांची घसरण जर 5 मिनिटेपर्यंत टिकली तर त्याला market crash म्हणता येईल. आपल्याकडे 20 दिवसाच्या कालावधीमध्ये निफ्टीमध्ये 10%पेक्षा जास्त घसरण किंवा एक दिवसाचा उच्चांक आणि पुढील व्यापार दिवशीच्या निचांकामधील 10%पेक्षा जास्त फरक किंवा 5 दिवसाच्या कालावधीत निफ्टीमध्ये 9%पेक्षा जास्त घसरण हे एक अलिखित मोजमाप आहे, ज्यामुळे मार्केट कोसळलं असं म्हणता येईल. 2025मध्ये market crash झालं याची कारणे आपणास ठाऊक आहेतच.
रुपया घसरले काय होतं? इन्फ्लेशन वाढतं. इन्फ्लेशन का वाढतं? तर कारण जास्त किंमत द्यावी लागते इम्पोर्टला, कच्चा माल किंवा वस्तू यांची, त्यामुळे महागाई वाढते, इन्फ्लेशन वाढते. इन्फ्लेशन वाढलं की मॉनिटरी पॉलिसी एकदम टाईट होतात. मॉनिटरी पॉलिसी टाईट झालं की पुन्हा मार्केट निगेटिव्ह.
निफ्टी देखील गंभीर पातळीच्या खाली घसरला. पण मित्रांनो, हे पहिल्यांदाच होतंय का? तर नाही. आपण फार मागे नको जाऊया. 2020 आणि 2024चा market crash पाहू आणि यात स्मार्ट लोकांनी पैसे कसे कमवले हे देखील चार्टसहित दाखवतो. 2020मधील कोविड क्रॅश, साधारणतः फेब्रुवारी ते मार्च 2020 या कालावधीत बाजार 35%ने पडला. 23 मार्च 2020 रोजी सेन्सेक्स 13.15%ने घसरला, तर निफ्टी 12.98%ने घसरून 7610.25वर पोहोचला. त्यानंतरचा market crash 2024. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर जूनमध्ये निफ्टी 5.93%पर्यंत घसरला. नंतर पुढच्याच महिन्यात सावरला, परंतु सप्टेंबर 2024मध्ये पुन्हा लार्ज कॅपमध्ये घसरण झाली, ती आज तागायत चालू आहे.
Trousers are getting dirty. Look at the state of my feet.
Try and get over there.
सर्वसामान्य गुंतवणूकदार मार्केटच्या या घसरणीला घाबरतो, पण चार गुप्त विजेते असे आहेत जे शेअर बाजार पडला तरी नफा कमवतात. कोण आहेत हे चार गुप्त विजेते, जाणून घेऊया. पहिला गुप्त विजेता आहे शॉर्ट सेलर्स. शॉर्ट सेलिंग ही एक ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी आहे. अनुभवी गुंतवणूकदारच शॉर्ट सेलिंगमध्ये भाग घेतात. यामध्ये व्यापारी असे शेअर्स विकतात की जे त्यांच्याकडे नसतात, परंतु ब्रोकर डीलरकडून घेतले जातात. अशा प्रकारे पोझिशन उघडतात. जो रेट चालू असेल त्या रेटला विकतात आणि किंमत कमी होण्याची वाट पाहतात आणि पोझिशन बंद करण्यासाठी त्यांनी शॉर्ट विकलेले स्टॉक पुन्हा खरेदी करतात. जर किंमत कमी झाली तर विक्री किंमत आणि खरेदी किंमत यांच्यातील फरकातून नफा कमवतात. तसेच हे ट्रेडर्स फ्युचर आणि ऑप्शन्सचा वापर करून बाजार खाली जाईल यावर पैसे लावतात. बाजार पडतो आणि ते लाखो कमवतात. अर्थात शॉर्ट सेलिंगवर सेबीची नजर असते बरं का. सेबीच्या नियमाचं पालन करूनच शॉर्ट सेलिंग करता येतं. आपला दुसरा गुप्त विजेता आहे गोल्ड आणि सिल्वर गुंतवणूकदार. मित्रांनो, असं म्हणतात की शेअर मार्केट काळवंडू लागलं की सोनं चकाकू लागतं. याचाच अर्थ बाजार अस्थिर असेल तेव्हा गुंतवणूकदार सोन्याकडे धाव घेतात. 2020मध्ये बाजार पडला, पण सोन्याच्या किमती मात्र 25% वाढल्या. इथे सोन्यामधील दोन प्रकारच्या गुंतवणुकीचा संदर्भ आहे. ए, प्रत्यक्ष सोनं आणि चांदी यांची खरेदी आणि दुसरं डिजिटल स्टॉक स्वरूपातील सोन्यातील गुंतवणूक, म्हणजे gold ETF, sovereign gold bonds, silver ETFs, gold mining stocks etcetera. Market क्रॅशच्या दिवशीच SBI gold ETFने 52 week high cross केला. शॉर्ट टर्मसाठी गोल्ड ETF आणि सिल्वर ETF चांगले असतात, तर long टर्मसाठी सॉवरेन गोल्ड Bonds फायदेशीर असतात, कारण त्यावर व्याज मिळते. अशा रीतीनं कोसळणाऱ्या मार्केटचा फायदा घेत सोन्यामध्ये गुंतवणूक करून फायदा कमवला जातो. आपला तिसरा विजेता सरकारी Bonds आणि डिफेन्सिव्ह स्टॉकमध्ये गुंतवणूक करतो. मंदी आली तरी स्थिर राहणारे हे स्टॉक्स, FMCG म्हणजे fast moving consumer goods, pharma, सरकारी Bonds इत्यादी. बाजार कोसळला तरीही हे स्टॉक टिकतात, कारण लोक जेवण करणं, औषधं घेणं थांबवत नाहीत. म्हणूनच ITC, HUL, Sun Pharma या अशा सारख्या बऱ्याच कंपन्या आहेत ज्या मंदीच्या काळातही मजबूत राहतात आणि अशा कंपन्यांच्या स्टॉकची खरेदी करून, म्हणजे स्वस्तात खरेदी करून भविष्यात गडगंज नफा कमवतात. सुप्रसिद्ध गुंतवणूकदार वॉरेन बफे यांचं एक वाक्य मला आत्ता आठवलं की ते असं म्हणतात की "The best chance to deploy the capital is when things are going down." म्हणजेच भांडवल गुंतवण्याची सर्वोत्तम संधी ती असते जेव्हा गोष्टी खाली जात असतात. कोसळणाऱ्या मार्केटमधून नफा कमवणारा चौथा विजेता निडर दीर्घकालीन गुंतवणूकदार हा आहे, जो संयम राखतो व जिंकतो. हे गुंतवणूकदार मंदीच्या वेळेत घाबरत नाहीत, तर उलट मजबूत कंपन्यांचे शेअर्स स्वस्तात घेतात.
आता 2020च्या कोविड क्रॅशमध्ये अनेकांनी घाबरून विक्री केली, पण ज्यांनी खरेदी केली त्यांनी पुढील 1-2 वर्षात 100% नफा कमवला. अगदी उदाहरणासहित आपण समजून घेऊ. हा चार्ट आहे. 23 मार्च 2020ला निफ्टी 12.98%ने खाली आली. हा 5 इयर्सचा चार्ट आहे सन फार्मा. हे बघा, 22/3/2020ला प्राईस आहे 338.25. हा वाढता ग्राफ आहे. 15 सप्टेंबर 2024ला ह्या सनफार्माचीच किंमत 1948 रुपये 70 पैसे झाली. म्हणजे long term मध्ये असे गुंतवणूकदार असतात, ते market crash च्या वेळेला स्वस्तात स्टॉक घेऊन असे हायला सेल करतात. तर मित्रांनो, प्रश्न हा आहे की आपण कोण बनणार? घाबरून विकणारे की संधी शोधून खरेदी करणारे? बाजारात खूप पैसा आहे, पण तो त्यांनाच मिळतो जे शांत राहतात आणि योग्य निर्णय घेतात. लक्षात असू द्या, मंदीच्या काळात संधी असतात. घाबरून विक्री करू नका. अनुभवी ट्रेडर असाल तर शॉर्ट सेलिंगचा पर्याय आहे. बिगिनर्स असाल तर गोल्ड, डिफेन्सिव्ह स्टॉककडे पहा. संयम बाळगा, मोठा नफा मिळवा. हे जे चार गुप्त खेळाडू होते, मार्केट कोसळल्यावरती नफा कमवतात, तसं तुम्हीही ते कमवू शकता. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.